अर्बन नक्षलवादाची भाषा करणारं संविधान समजू शकत नाहीत, पंतप्रधान मोदींचा विरोधकांवर हल्लाबोल. अंजली दमानिया आणि धनंजय मुंडे यांच्यात शब्दबाण, मुंडेंनी दमानियांचे आरोप फेटाळले. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान निंदनीय, राहुल सोलापूरकर यांच्या विधानावरून राजकारण ढवळलं. पालकमंत्री नाही तिथे असणार संपर्कमंत्री, भाजपाकडून विशेष नेमणुका जाहीर. सूरज चव्हाण जामिनावर बाहेर, मातोश्रीवर आदित्य ठाकरे आणि सूरज चव्हाण यांची गळाभेट. वर्षा बंगल्यावर रेड्याची शिंग पुरली, वर्षा बंगल्यावर काळी जादू केल्याचा राऊतांचा दावा. निकषात बसत नसाल तर माघार घ्या, महिला आणि बाल विकास विभागाकडून बहिणींना आवाहन. आंतरधर्मीय विवाह केला म्हणून डांबून ठेवलं, मुलीच्या आई-वडिलांनीच मुलीला आणि नातवाला केलं कैद. वाढलेल्या दरामुळे सोनं व्यापारी त्रस्त, सोनं खरेदीला ग्राहक येईनात, सरकारनं सोन्याचे भाव कमी करण्यासाठी पावलं उचलावी, सोने व्यापाऱ्यांची सरकारकडे मागणी.